काल दुपारी घरी आलो. घरी आल्यानंतर आपलं एक पार्सल आलं होतं, हे मी मागवलं होतं. आरतीला पण माहिती नाही आणि मम्मीला पण नाही. तर हे मी मागवलं होतं सेव्हिंग बॉक्स. ह्याच्यामध्ये तुम्ही वन लाखापर्यंत सेव्हिंग करू शकता. असे तर सेव्हिंग होत नाही. आणि हा फोटो मला खूप आवडला म्हणून मी लावला त्याच्यावर. सियाला पण बॉक्स आवडला. तर सियासाठी पैसे साठवावे म्हणून मी हे मागवलेले आहे. आणि संध्याकाळी घरी आलो तर सियाने मला पहिले हॅपी बर्थडे इन ॲडव्हान्स केलं. बारा वाजले. बारा वाजल्यानंतर मग आज माझा वाढदिवस, त्यामुळं आरतीने एक मस्त मला क्यूटसं सरप्राईज दिलं आणि मला पण आवडलं की संध्याकाळी केक कापला आम्ही. आणि केक कापल्यानंतर मग फोटो वगैरे काढले, सियाला थोडासा केक भरवला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळीच आंघोळ वगैरे करून मी आपलं रोजचं रुटीनप्रमाणे मंदिरात जायला निघालो. मला एकट्यालाच व्हिडिओ काढायला लागतं, कोण सोबत नसतं, तर एकट्याचेच माझे प्रयत्न असतात हे व्हिडिओ काढायचे. मग आपल्या अडबंगनाथ महाराजांच्या मंदिरात आलो, पाया पडलो, महादेवाच्या पाया पडलो आणि तिथून मग आपल्या हनुमानाच्या मंदिरात गेलो, तिथं पाया पडलो, सगळ्या देवांचे आशीर्वाद घेतले. सगळ्यांना म्हणलं तुम्ही सुखी राहा आणि सगळ्यांना सुखी ठेवा. त्यानंतर मी आता आवरून एकटाच निघालो होतो. तुम्ही नक्की कुठं चाललोय हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. त्यामुळे सोबत राहा राहुल फूड्स अँड व्लॉग्समध्ये.